नमस्कार मित्रांनो, माझं नाव हनुमंत अनंत गालमे पाटील, राहणार पंढरपूर, खेडभाळवणी गाव आहे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तर हा आमचा ऊसाचा प्लॉट आहे. इकडे एक आहे, हा एक आहे आणि इकडे एक आहे. 265 हिरव्या जातीचं बेणं आहे. तर या मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी, सगळी माहिती देतोय आज ऊसाच्या बेण्याची. तर इकडं हे बेणं दिलेलं आहे लोकांना, आलेले आहेत, लागणीसाठी बेणं घेऊन जाणार आहेत. तर त्यांच्याकडून पण आपण माहिती घेणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की हा जो बेण्याचा प्लॉट आहे, हा बेण्याचा प्लॉट आम्ही पुणे इथून वसंतदादा इन्स्टिट्यूट पुणे मांजरी या इन्स्टिट्यूट मधून बेणं आणलेलं आहे आणि त्याचं पूर्णपणे प्लॉट तयार केलेला आहे. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो. तर या इकडं. तर हे बेणं आपण गुंठेवारी प्रमाणे दिलेलं आहे मित्रांनो. 8,000 रुपये प्रति गुंठा याप्रमाणे बेणं दिलेलं आहे. ते लोक तिकडं मालक बेणं न्यायला आलेले आहेत, त्यांच्याकडून पण आपण माहिती घेणारच आहे. तसेच आमचे बंधुराज पण बसलेले आहेत, ज्यांनी ऊस हा जोपासला ते बंधुराज आहेत, त्यांच्याकडून पण माहिती घेणार आहे. तर बघा मित्रांनो, ही मोळी आहे 15 ताटाची, 10 ते 15 ताटाची मोळी आहे. बघा ऊस बघा सगळा, पेऱ्याला ऊस कसा आहे, लांबीला कसा आहे, कांडी कशी आहे बघा. आणि जास्त काळाचा ऊस नाहीये हा, 7 ते 8 महिन्याचा ऊस आहे. बघा सर सकट तुम्हाला दाखवतोय उचलून, याच्यामध्ये काय असं बोगस नाहीये, जे काय आहे ते तुमच्या समोरच आहे. या इकडे आपण मित्रांनो यांच्याकडून माहिती घेऊया. हे आलेत आपल्याकडे. आपण प्रसार माध्यमातून आपण याच्या मार्केटिंगसाठी मतलब म्हणजे टाकलं होतं मोबाईलवरती की कोणाला बेणं पाहिजे असेल तर घेऊन जाऊ शकता. त्या माध्यमातून लोक आलीत बेण्यासाठी. वरतून पण चालू आहे, खाली पण चालू आहे. तर या यांच्याकडून पहिल्यांदा तर आमच्या बंधुराजाची प्रतिक्रिया घेऊया, ते काय म्हणतायत याच्याबद्दल ऐकूया. ओके, तर हे आमचे बंधुराज आहेत श्रीमंत गालमे. तर हे शेतीचं सगळं बघतात. तर आपण यांच्याकडून जाणून घेऊया काय पद्धतीने केलंय. मी काही शेतीमध्ये नसतो, मी नोकरी करतो, त्यामुळे मी यांच्याकडून माहिती घेतोय. पण मी एक सजेशन केलं होतं, इथं बेणं आहे, इथून आपण घेऊन जाऊया पुण्यातून आणि गावाकडं बघूया याचं करून. तर तो आमचा प्रयोग मला वाटतं यशस्वीरित्या सक्सेस झालेला आहे. तर आपण थोडीशी माहिती घेऊया त्यांच्याकडून. तर मला सांगा, तुम्ही कशी त्याची तयारी केली होती किंवा सुरुवात कशा पद्धतीने केली, त्याला डोस कसे दिले, पाण्याचं काय नियोजन केलं, ते जरा सांगा तुम्ही थोडक्यामध्ये.
पहिल्यांदा मी अगोदर वसंतदादा मधून बेणं आणलं.
ओके,
ही 10 ताटाची मुळी 200 रुपयाला एक मुळी आणि ती 10 ताटाची. मग वसंतदादा इन्स्टिट्यूटमध्ये फक्त एका शेतकऱ्याला 10च मुळ्या देते, कारण निरोगी बेणं तयार करण्यासाठी शेतकऱ्याला, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यापाशी चांगलं व्हरायटीचं आणि चांगलं बेणं पोहोचण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला 10 मुळ्या देते.
बर, बरोबर
तिथून मी आणून सेकंड टेजचं बेणं मी घरी आणून एक डोळे बेणं तयार केलं 5, 6, 7 गुंठ्यापर्यंत.
बरोबर. हा,
आणि ती बेणं उचलून मी थर्ड टेजला माझ्या शेतीत इथं मी 3 एकराचा प्लॉट तयार केलेला.
कधी तुम्ही लागण केली लास्ट टाइम?
लागण हे माझी 10व्या महिन्यातले ऑक्टोबरमध्ये लागण.
ऑक्टोबर मध्ये लागण केलेली आहे तुम्ही. ओके ओके,
आता जुलै महिना चालू आहे, एक सरासरी एक 10 महिने कंप्लीट होणार आहेत अजून.
बरोबर.
10 महिन्याचा, हा 8 ते 10 महिन्याचा आहे सरासरी एक 15-20 कांड्यापर्यंत बेणं प्लॉट आहे आता हे तयार.
8 ते 10 महिन्याचं बेणं आहे. ओके, पेरेची साईज सांगा. प्रत्येक आम्ही बघतोय तर पेरेची साईज एक समान आहे.
ते म्हणजे कसं आहे, आता ही बेणं मी आणलेलं आहे 265 सुधारित हिरवा वाण आहे.
ओके
मग ह्या बेण्याची साईज सरासरी सगळ्या प्रत्येक ताटाची सेम राहते. तुम्ही बघू शकता इथं कॅमेरा दावू शकता
ओके, कॅमेरा दाखवा इकडं. प्रत्येक मोळीचं,
जवळजवळ.
तिकडं चाल, तिकडं दाखवा.
हा या, प्रत्येक मोळीचं किंवा प्रत्येक ताटाचं तुम्ही नियोजन बघा, तुम्हाला कुठे मागे पुढे छोटं मोठं दिसणार नाही, एक समान ताट दिसणार तुम्हाला. बघा, हे बघा, हा आपला ऊस बघा, एक समान तुम्हाला सगळं दिसणार. या इकडे या, हे बघा, एक समान तुम्हाला ताट दिसणार. कांडी बघा, याचा पेरा बघा, सगळा तुम्हाला छोटं कुठं ताटच दिसणार नाही ह्या पद्धतीनं.
आणि ह्या बोलो महत्वाचं ह्या बेण्याचं वैशिष्ट्य म्हणजे वाण पूर्ण कडापर्यंत हिरवा, बेण्याचा पोत एक नंबर, फुटवा बेण्याचा पूर्ण एक नंबर ह्याचा.
हा बोला. हा, डोळा एक सुद्धा खराब दिसत नाहीये बघा तुम्ही याच्यामध्ये.
आणि इथं येऊन बघू शकता फुटवा किती आहे. बेण्याचा फुटवा बघू शकता तुम्ही, एका बुडामध्ये किती फुटवा आहे सरासरी बघू शकता 12-13 पर्यंत फुटवा आहे लागणीला. खोडव्याला अजून फुटवा वाढू शकतोय. आणि प्रत्येक कांडीची लांबी, डोळा आतमध्ये राहतोय 86-0 सारखा, आणि दशी पडत नाही ह्याला, अंगसा फुटत नाही. आणि व्हरायटी एक नंबर वाटते आम्हाला कारण आता आम्ही हीच व्हरायटी सगळीकडे वापरायला लागलोय आमच्या स्वतःच्या तर शेतीत आता हीच
बघा, आणि तुम्हालाही दाखवलं बेण्याला एवढी मागणी आहे आमच्या, वरून पण बेणं न्यायला लोक चालूच आहेत, इथून पण आलेत आणि वेटिंग वरती लोक आहेत. याच्या व्यतिरिक्त अजून एक फड आहे आमचा, तो अजून फोडलेला नाहीये. गावामध्ये तो एक फड आहे, तो पण हे झाल्यानंतर फोडणार आहे. बाजूला एक आहे, त्याचं पण अजून चालू आहे नियोजन.
तर हे प्रसार माध्यमावरती आपण शेअर केलेलं होतं बेण्याची माहिती, त्याच्यातून संपर्क साधून हे आपल्याकडे बेणे नेण्यासाठी आलेत. बोला पाहुणं, कुठला आहे तुम्ही गाव?
शिरडोन.
शिरडोनवरून हे आलेत बेणं घेण्यासाठी. किती बेणं नेणार आहे तुम्ही?
आम्ही 5 एकरासाठी येणार आहे.
5 एकरासाठी बेणं नेणार आहे. बरं सांगा, तुम्हाला काय वाटतंय बेणं बघून किंवा माहिती तुम्ही सांगा थोडी.
आम्ही यूट्यूबवर चॅनलवर नाही आलोय.
बर,
बेणे साईज पण चांगली आहे, जाडीला बी चांगला आहे आणि कांडीची लांबी चांगली आहे.
ओके, बर,
हिरवा वाण आहे ना.
हिरवा 265 हिरवा.
हा हा 265 हिरवा.
तुम्हाला काय बदल वाटतोय का बाबा? याच्या अगोदर तुम्ही बेणं कुठून नेला असेल किंवा ह्या बेण्यामध्ये काय फरक वाटतोय का तुम्हाला?
नाही नाही, बदल आहे ना. नाही नाही, फरक आहे ना, बराच फरक आहे ना.
हो.
त्याच्यासारखा वाण नाही अजून कुठं. आता इथं झाला खेड्यामध्येच आहे.
आणि विशेषतः म्हणजे मित्रांनो, या बेण्याची किंवा ह्या ऊसाची एक खासियत आहे, हे कमी पाण्यावरती येणारं ऊसाची जात आहे. आता इकडे बाजूला बघा, नदी आहे, आम्हाला पाण्याची काहीच कमतरता नाहीये. भीमा नदी, चंद्रभागा नदी आहे, तरी सुद्धा पाण्यात कमी पाण्यावरती येणारे खास वैशिष्ट्य आहे. तर आपण एका जे शेतकरी होते ते बेणे घ्यायला आले होते, त्यांचं आपण जाणून घेतलंय मत. तसंच दुसरे अजून एक शेतकरी आहेत आपल्याकडे बेणं घ्यायला नेण्यासाठी आले, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. सांगा, तुमचं नाव सांगा.
भगवान पांडुरंग गाडवे, कवटाळे.
ओके, राहणार कवटळे.
कवटाळे.
बर, सांगा कशा पद्धतीनं तुम्हाला बेणे, काय तुमचं मत आहे सांगा दोन शब्दामध्ये.
ऊस चांगला आहे, माणसान आहे आणि सुधारित बेणं आहे.
हा, सुधारित बेणं आहे, ऊस चांगला आहे. अजून पाण्याची कमतरता, पाणी कमी पाण्यावरती येणारं बेणं आहे.
पाणी कमी लागते बेणं.
तुम्ही कसं आला पण इथपर्यंत बेणं नेण्यासाठी?
यूट्यूब चॅनलवर ते बघितल्यामुळे.
ओके, युट्यूब चॅनल वरती तुम्ही बघितलं आणि त्याच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट करून आले तुम्ही.
हां.
ओके, किती बेणं नेणार आहे तुम्ही? किती?
7 गुंठ.
7 गुंठ, म्हणजे जवळजवळ 5 ते 6 एकराचं बेणं तुम्ही नेणार आहात.
हां.
तर कसं वाटलं तुम्हाला, फरक काय वाटतोय बेण्यामध्ये?
कसं वाटलं, फरक काय?
फरक म्हणजे ऊस चांगला आहे,
बर, ऊस चांगला आहे, अजून जात सुधारित आहे.
सुधारित आहे.
ओके, आणि तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे बेण्याबद्दलची. अजून आपला वरचा एक प्लॉट चालू आहे, तिकडे पण आपण जाणार आहे आणि त्यांचीही माहिती आपण घेणार आहे, तुम्हाला युट्यूबच्या माध्यमातून सगळीकडे दाखवणार आहे. तर तुम्हाला जर अजून कुणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये आमचा नंबर आणि आमचा पत्ता देतोय, तर तुम्ही अवश्य कॉन्टॅक्ट करा. आपल्याकडे जवळजवळ 7 ते 8 एकर असा प्लॉट आहे, 3 ठिकाणी आहे. तर आपण तुम्हाला जर जास्त कुणाला जास्त ह्याच्यामध्ये पाहिजे असेल तर आपण व्यवस्थितरित्या व्यवस्थित करून देऊया बेणं. पण आमची गॅरंटी आहे, जर हे जर तुम्ही बेणं, म्हणजे आमचा अनुभव सांगतोय, आम्ही पुण्यावरून आणलंय, त्याची लागवड केली आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे. उद्याच्याला तुम्ही पण घेऊन जाणार आहे, त्याचा रिझल्ट तुमच्या समोर येणार आहे. तुम्हाला जी काय अजून माहिती पाहिजे असेल, ॲड्रेस, फोन नंबर, मालकाचं डिटेल्स, तर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये आम्ही देतोय.
Okay, thank you so much.
धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्ट करी लागले जगाया हो, कष्ट करी लागले जगाया.
हो आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन.
करी लागले जगाया हो, कष्ट करी लागले जगाया.
हो आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन.